विधिमंडळ समित्यांमध्ये गंगाखेडचे आमदार डॉक्टर गुट्टे यांचा समावेश. पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा. GCitizen news, Gangakhed. विधिमंडळ कामकाज अधिक गतिमान व सुलभ करण्यासाठी नियुक्त केलेल्या प्रमुख दोन समित्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक आमदार डॉ रत्नाकर गुट्टे यांचा समावेश केला आहे. त्यानुसार त्यांची विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समिती आणि विधानमंडळाच्या माजी सदस्यांच्या निवृत्ती वेतनाबाबत संयुक्त समितीच्या सदस्यपदी वर्णी लागली आहे. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्ष व गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला आहे. तसेच सर्वांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्य विधानसभा अधिनियमास अनुसरून दर पाच वर्षांनी काही समित्यांचे गठन केले जाते. त्यातून कामकाजात गतिमानता व सुलभता आणली जाते. शिवाय या विविध समित्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेसह विधिमंडळांशी संबंधित अनेक विषय मार्गी लावले जातात. त्यानुसार यंदा गठीत करण्यात आलेल्या महत्त्वाच्या दोन समित्यांमध्ये स्थानिक आमदार डॉक्टर गुट्टे यांना सदस्य म्हणून स्थान देण्यात आले आहे. त्यामध्ये विधानसभा नियम दोनशे सदतीस गठीत झालेली विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समिती आणि एक हजार नऊशे सत्याहत्तर अधिनियम क्रमांक एक कलम पाच नुसार गठीत झालेली विधानमंडळाच्या माजी सदस्यांच्या निवृत्ती वेतनाबाबत संयुक्त समितीचा समावेश आहे. या दोन प्रमुख समितीचे सदस्य म्हणून आ डॉ गुट्टे हे पुढील पाच वर्ष काम पाहणार आहेत. त्यामुळे त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह स्थानिक नागरिकांना सुद्धा आनंद झाला आहे. डॉ गुट्टे हे गेल्या पाच वर्षांपासून गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. ही त्यांची दुसरी टर्म आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना थेट कारागृहातून विजय मिळविला होता. त्याची राज्यभर चर्चा सुद्धा झाली होती. यंदाही ते जवळपास अठ्ठावीस हजारांच्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. गेल्या टर्ममध्ये अनेक महत्त्वाची कामे त्यांनी मार्गी लावल्यामुळे मतदारसंघावर त्यांची चांगली पकड निर्माण झाली आहे. गावोगावी दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे जनमानसात त्यांची चांगली प्रतिमा आहे. मतदारसंघात कोट्यावधींचा निधी आणून त्यांनी अनेक लोकहिताची कामे मार्गी लावली आहेत.
त्यांचा मतदारसंघात जसा वचक आहे, अगदी तसाच वचक राज्यभर आहे. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे अतिशय सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे या दोन समित्यांमध्ये त्यांची वर्णी लावून मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंध आणखी दृढ केल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान विधिमंडळाच्या दोन प्रमुख समित्यांमध्ये सदस्य म्हणून निवड झाल्याचा आनंद आहे. मतदारसंघाच्या कार्यकक्षेबाहेर काम करण्याची संधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचे आभार मानतो. त्यांनी टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवेन. तसेच समितीचा सदस्य म्हणून वेळोवेळी योगदान देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन, असे आमदार डॉक्टर गुट्टे यांनी आवर्जून सांगितले. चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करून बेल आयकॉन वाजवा विसरू नका. धन्यवाद.